नो मैदा नो टेन्शन हा पास्ता मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणार. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी, हेल्दी, झटपट तयार होणारी, घरच्या घरी हलका पोटाला आराम देणारा हा पास्ता तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडणार. तर चला मग बनवूयात. इथे एका पातेल्यामध्ये 1.25 कप पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्याला चांगली उकळी आली की 1 कप तांदळाचं पीठ घालून लाटण्यानं किंवा लाकडाच्या चमच्यानं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता पाणी पूर्ण आटलं की मग ह्याच्यावर एखादी प्लेट ठेवायची आणि झाकून ठेवायचं. आता इथे काही भाज्या लागणार आहेत, जसं की टमाटे, कांदा आणि सिमला मिरची, लसूण आणि जर तिखट बनवायचं असेल तर एखादी हिरवी मिरची, बस. आता ते मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. इकडे तांदळाचं पीठ आहे ना चांगलं मऊ करायचं, हे स्टेप बिलकुल मिस करायचे नाही. चांगलं असं पीठ आपलं मस्त मळून घेतलं पाहिजे त्याला एखादं 2 मिनिट, जास्त सुद्धा नाही. आता इथे शेंगोळ्यासारखं मी असं करून घेत आहे, तुम्ही करू शकता किंवा थोडं थोडं पीठ घेऊन कोणत्या आकाराचं वाटेल तुम्हाला तसं पास्त्याचा आकार देऊ शकता. त्या सगळ्या पिठाचे असं शेंगोळ्यासारखे करून चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं. जर चिटकत असेल तर चाकूला थोडंसं तेल लावायचं. आता इथे मी काट्याचा चमचा असतो ना ते घ्यायचं आणि एक गोळा घ्यायचा पिठाचा आणि अशा प्रकारे थोडंसं प्रेस केलं की मग तुम्ही बघू शकता किती भारी पास्ता बनून तयार आहे. अशा प्रकारे सारे पास्ते बनवायचे आहे किंवा तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर हे असं पेढ्याच्या आकारचं बनवू शकता आणि छान मुलांना आवडतील, त्यामुळे मी अशा प्रकारे ह्या काट्याच्या चमच्यानं बनवलेलं आहे. अगदी काही मिनिटातच बनून तयार होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता किती लवकर हे सगळे पास्ता बनवून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये जी पास्त्याची ग्रेव्ही असते ते करणार आहोत. तर इथे 1-1.5 चमचा असं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि तिखट होण्यासाठी एकच हिरवी मिरची मधोमध कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2 छोटे छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि पाव चमचा मिरची पावडर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ म्हणजे एक पाव चमचा घातलेला आहे. सगळं असं चांगलं मिक्स करायचं. ते तुम्ही काही पिझ्झा सीझनिंग किंवा मसाले सुद्धा वापरू शकता आणि साधं बनवलं तरी सुद्धा खूप भारी टेस्ट येते, नक्की ट्राय करा. तर इथे बारीक चिरून घेतलेले सिमला मिरची घातलेले आहे. आता काही आपण सॉस घालणार आहोत. 1 चमचा टोमॅटो सॉस आणि अर्धा चमचा इथे चिल्ली सॉस घातलेले आहे. बस इतकंच. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण इथे 2 कप पाणी घालणार आहोत. 1 कप पीठ होतं म्हणून इथे 2 कप, कारण थोडंसं पाणी पाणी असलं की मग भारी लागते, त्यामुळे आता सगळं मिक्स करायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची, कारण मीठ वगैरे आपण अगोदरच घातलेलं होतं. पाण्याला उकळी आली की मग जे आपण पास्ता बनवून ठेवलेलं होतं ते घालायचं. तुम्ही बघू शकता किती भारी झालेला आहे ते पास्ता सुद्धा, बिलकुल चिटकणार नाही. आता थोडंसं असंच आपल्याला झाकून ठेवायचं नाही, नाहीतर पीठ होऊन जाईल. झाकून ठेवायचं नाही आणि जास्त सुद्धा असं शिजवायचं नाही.
एक 3 ते 4 मिनिट बस आहे. आता तुम्ही बघू शकता किती मस्त ग्रेव्ही सारखं बनलेलं आहे. वरून कांद्याची पात घालायची असेल तर, नसेल तर तुम्ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू शकता आणि गरमागरम सर्व करायचं, मुलांना द्यायचं, तुम्ही सुद्धा खायचं. खूप भारी लागते. नक्की एक वेळेस ट्राय करा. जर व्हिडिओतलं थोडंही काही आवडलं असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा की हा पिझ्झा तुम्हाला आवडला का.